हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण मुरमुऱ्याचे लाडू करणार आहोत. त्यासाठी गूळ बारीक करून घेतलेला आहे, मुरमुरे घेतलेले आहेत. आपण गॅसवरती कढई ठेवून पहिल्यांदा हे मुरमुरे थोडेसे भाजून घेऊ, कारण नम आहेत तेवढे कडक नाहीत म्हणून. हे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर मुरमुरे भाजून घेऊ. पहा, कढई गरम झालेली आहे, आपण मुरमुरे टाकून घेऊन भाजून घेऊ. मुरमुरे भाजायला खूप वेळ लागत नाही. एक दीड मिनिटामध्येच हे मुरमुरे भाजले जातात. पावसाळ्यात, हिवाळ्यामध्ये जर हे मुरमुऱ्याचे लाडू कराय कराय घेतले तर नक्की तुम्ही अशा पद्धतीत मुरमुरे पहिल्यांदा भाजून घ्या, खायला खूप टेस्ट लागतील. उन्हाळ्यामध्ये भाजायची गरज नाही, कारण कडक राहतात. हे पहा, आपले मुरमुरे भाजले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि काढूत. हे पहा, आपण मुरमुरे काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण तूप टाकून घेऊ. पोहे खायच्या चम्मचने मी दीड चम्मच तूप टाकून घेतलेला आहे. कढई गरम असल्यानं तूप पटकन वितळलं. आता आपण गूळ टाकून घेऊ. बारीक गॅसवरती गूळ वितळून घेऊ, पाक तयार करून घेऊ बारीक गॅसवरच, फुल गॅस नाही करायचा.
हे पहा किती मस्तपैकी आपला पाक पाकाला उकळी आलेली आहे. आणखीन एक दोन मिनिट आपण पाका पाक तयार करून घ्यायला लागते. हे पहा आपले पाक कसा तयार झालेला आहे पहा. आता आपण गॅस बंद करून घेऊन मुरमुरे टाकून घेऊ थोडे थोडे. सर्व मिक्स करून घेऊ. हे पहा हे मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झालं की आता आपण लाडू तयार करून घेऊ. हे पहा आता थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण लाडू तयार करून घेऊ. हे पहा वाटीच्या साहाय्याने मी मुरमुऱ्याचे लाडू हे पहा वाटीच्या साहाय्याने मी मुरमुऱ्याचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून कोण्या कोण्या शहरातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.